The Daily Update News. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ जिल्ह्यातून भ्रष्ट व बाईभक्त आमदाराला मंत्री करू नये, किशोर तिवारी. महायुतीनं रामाच्या नावानं अभूतपूर्व यश मिळवलं, मात्र यवतमाळ जिल्ह्यात सर्वच विभागात राज्यातील नासलेले भ्रष्ट अधिकारी कर्मचारी निवडून निवडून मोठी रक्कम घेऊन आणण्यात आले. आरोग्य, महसूल, नगर प्रशासन, पोलीस, शिक्षण, बांधकाम विभाग, वीज वितरण व आदिवासी विकास यासारख्या महत्त्वाच्या विभागात राज्यातील सर्वात भ्रष्ट अधिकाऱ्यांची फौज आणण्यात आली असून लोकनिधीची खुली लूट व जनतेवर जुलूम होत आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात शुद्ध चारित्र्याचा बाई भक्त न देता चांगला रामभक्त द्यावा अशी मागणी शेतकरी चळवळीचे कार्यकर्ते किशोर तिवारी यांनी नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. भाजपाच्या राष्ट्रीय व राज्यस्तरीय नेत्यांनी यवतमाळ जिल्ह्यात दोन टर्म भाजपचे पाच पाच आमदार निवडून आल्यावरही ते तीस टक्के कमिशनमध्ये खुश असल्याचा समज करून त्यांना मागील वेळेस पालकमंत्रीपद दिलं नाही. त्यामुळे सडक्या व नासलेल्या, पैसे मोजणाऱ्या व जनतेचे खिसे कापणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यवतमाळ जिल्ह्यात महापूर आलेला आहे. ही घाण जिल्ह्याच्या बाहेर काढण्यासाठी भ्रष्ट आमदारांना मंत्रिपद नाकारणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन किशोर तिवारी यांनी मुख्यमंत्र्यांना केलंय. पूजा प्रिया कांडाची पुनरावृत्ती व चित्रा वाघ यांचा संघर्ष टाळा. भाजपाच्या महिला अधिकाऱ्यांसाठी संघर्ष करणारे आमदार चित्राताई वाघ यांनी पूजाला न्याय देण्याचा घेतलेला प्रण पूर्ण करण्यासाठी, पूजा बेटाच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी तसेच प्रियाताई यांच्यावर पुन्हा नव्यानं हल्ले टाळण्यासाठी मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या आदर्शावर चालणाऱ्या, नैतिकतेच्या गप्पा मारणाऱ्या व भारताला महाशक्ती करणाऱ्या चारित्र्य संपन्न पक्षाच्या नेत्यांनी यवतमाळ जिल्ह्यात बाई भक्तांना संधी देऊ नये. त्यामुळे जिल्ह्यात आई भगिनी अभयपणे राहू शकतील अशी कळकळीची विनंती किशोर तिवारी यांनी आपल्या पत्रात केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.